नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण जाणून घेऊया अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर म्हणजेच आपली lagnananter hoielch prem मधील काव्या यांच्या खाजगी आयुष्याबद्दल. काव्या या मूळच्या सांगलीच्या असून त्यांचा जन्म पुण्यामध्ये झाला आहे. त्यांचे वडील केदार रामतीर्थकर आणि आई मेधा रामतीर्थकर. ज्ञानदाचे शिक्षण पुण्यामध्येच पूर्ण झाले असून त्यांनी पहिली मालिका ठिपक्याची रांगोळी ही त्यांची सर्वात गाजलेली मालिका आहे. यापूर्वी देखील त्यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये काम केले होते, परंतु त्यांना ठिपक्याची रांगोळीमधील अपूर्वामुळे खास ओळख मिळाली. तर तुम्हाला काव्याची भूमिका आवडते का, नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.